नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण रहाटीमध्ये आलो आहेत आणि जे रहाटी ठिकाण आहे ना, तिथे संरक्षित वनक्षेत्र आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आमच्या गावातील कोणी इथं झाडं वगैरे तोडत नाही, पूर्ण राखीव जंगल आहे. आणि ह्या रहाटीमध्ये आमचं गावचं मंदिर आहे, आमच्या गावचं देवस्थान. हे पूर्वजांपासून ही जागा आहे ती जपत आलेली आहे. रहाटी झाडं न तोडल्यामुळे त्याची जी परंपरा आहे ती जपून झालेली आहे आणि ती पुढची पिढीसुद्धा चालवते. देवळाचा जीर्णोद्धारसुद्धा झाला, त्यानंतर देवळाचा जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिरसुद्धा सुबक आणि सुंदर बनलेलं आहे. तर त्या मंदिरालासुद्धा आपण भेट देणार आहोत. आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघितलं ना, पूर्ण चारी बाजूला तुम्हाला जंगल दिसेल आणि हेच रहाटी आहे. ह्या रहाटीमध्ये सुद्धा आपण जाणार आहोत आणि गावच्या मंदिराबद्दल माहिती घेणार आहोत. आणि गावच्या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेला पहिल्यांदाच येतो, ह्या कमानीमधून आतमध्ये येतो, त्यावेळेलाच आपल्याला इथे पहिल्यांदाच इथे छोटंसं मंदिर दिसतं. ह्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन पुढच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पूर्ण ही जागा आहे ना, पूर्ण ह्या झाडांनी वेढली गेले. आणि ह्या बाजूलाच बघितलं तर इथं मी माझी जी गाडी आहे ती पार्क केली आहे आणि तिथून मी पुढे चालत जाणार आहे. ह्या रस्त्याच्या बाजूला जी झाडं आहेत, भली मोठी झाडं आहेत. आपण बघितलं तर हे झाडच बघितलं तर जवळजवळ 40 फूट उंच, जवळजवळ 35-40 फूट उंच असलेलं झाड आहे. अशी भली मोठी झाडं आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि ह्या झाडांवरती वेळी खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. म्हणजे ह्या रहाटीमध्ये जी आपल्याला झाडं आढळतात ना, ती साधारण तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाहीत. जी वेळ एकदम वरपर्यंत गेलेली आहे, 40 ते 50-60 फूट उंच ह्या झाडावरती पूर्ण ही वेळ गेलेली आहे. आणि ह्या वेळीचं जी पाळ आहे ते बघितलं तर इथे आहे आणि इथून जी वेळ सुरुवात झाली ती जवळजवळ पूर्ण वरती झाडावरती गेले. आणि जवळजवळ 50 ते 60 फूट उंच अशी ही वेळ गेलेली आहे. आणि रहाटीमध्ये लाईटसुद्धा आलेली आहे. तुम्हाला जी पोल दिसत आहेत ते पूर्ण गावामधून जवळ साधारण 1-1.5 किलोमीटर अंतर आहे, तिकडून गावामधून पूर्ण ही लाईट आलेली आहे. त्यामुळे गावच्या मंदिरामध्ये आपल्याला लाईटसुद्धा आहे. गावच्या मंदिराच्या खालच्या बाजूलाच आपल्याला सुंदर अशी नदी पाहायला मिळते आणि ह्या नदीचं पाणी आहे ते 12 महिने असतं, नदी कधीही आटत नाही. आणि ह्या नदीचं पाणीसुद्धा पिण्यासाठी योग्य आहे, कारण की हे पाणी येते पूर्ण जंगलामधून येतं. शुद्ध पाण्याची नदीसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि ही जागा इथे उपलटीची आहे. इथं खालच्या बाजूला पाणी दिसते तर कुठचाही पर्याय नाही आहे, तर शेतासारखं पडीक जागा आहे, या ठिकाणी हे पाणी साठलं आहे. त्यामुळे आपण बघितलं तर पूर्ण ह्या रहाटीमध्ये आजूबाजूला तुम्हाला पाणथळ जागा दिसेल, खालच्या बाजूला नदी आणि भली मोठं अशी झाडं आपल्याला रहाटीमध्ये पाहायला मिळतात. ते तुम्हाला कुठेही तोडलेलं झाड दिसणार नाही. तुम्हाला हे झाड दिसतंय ना, जे तुटून पडलं आहे, ते ॲक्च्युली वयोमान झाल्यामुळे, जुनं झाड झाल्यामुळे तुटून पडलं आहे. आपण बघितलं तर हे थोडं सुकून गेलं, त्यानंतर पावसाळ्यामध्ये वादळामुळे हे झाड पडून गेलं आहे. पण तुम्हाला रहाटीमध्ये कुठेही तोडलेली झाडं दिसणार नाहीत, झाडांची कुठचीही कत्तल केलेली दिसणार नाही. जर आपण निसर्गामध्ये बघितलं तर बरेच ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती झाडं तोडली जातात, पण जाणवळी गावामध्ये ह्या रहाटीमध्ये जतन केलेलं आहे झाडांचं. ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने इथं आपण बघितलं तर सुंदर असं रहाटी परिसर हा सजलेला आहे. आणि इथूनच आपण थोडं वरती गेलो की आपल्याला पाहायला मिळतं ते सुंदर असं गावचं मंदिर. त्याच अगोदर तुम्हाला मी मंदिराच्या खालच्या बाजूला जी सुंदर आणि संत नदी वाहते ती दाखवणार आहे. नदीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. ह्या ठिकाणी आपण बघितलं तर मासे, त्यानंतर खेकडे वगैरे सुद्धा खूप आहेत या नदीमध्ये. आपण बघितलं तर ही नदी आहे ना, या नदीचं जे पाणी आहे ते एकदम शुद्ध आणि नितळ आहे. पूर्ण जे हे पाणी आहे ना पूर्ण डोंगरातून वाहत येतं. जवळजवळ साधारण तुम्ही वरच्या साईडला चालत गेलात तर तुम्हाला ह्या दोन्ही बाजूला अशी खूप मोठ्या प्रमाणावरती झाडं दिसतात नदीच्या आणि सुंदर असा खळखळ आवाज येतोय आणि ह्या आवाजामधून निसर्गाचा जो अनुभव आहे तो आपल्याला इथून घेता येतो. आणि ह्या खालच्या बाजूला जी जागा दिसते ना, ह्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेला वनभोजन असतो त्या ठिकाणी चूळ वगैरे मांडतो, गावचा कार्यक्रम असतो त्यावेळेला जेवणाची पंगत वगैरे सुद्धा इथे लागते. आणि इथं तुम्हाला भलं मोठे झाड दिसतंय ना, बुंदा बघितला ना तर खूप वेगळाच आहे. पूर्ण असं वेळीसारखं पूर्ण वेढलं गेलं आहे. आणि हे झाड बघितलं तर खूप भलं मोठं झाड आहे. म्हणजे अशी आपण बघितली तर 70, 80, 150 150 वर्षापूर्वीची भली मोठं झाडं आपल्याला पाहायला मिळतात. अशा वेगवेगळ्या ज्या वेळी आहेत त्या झाडावरती चढलेल्या आहेत आणि पूर्ण नदीच्या खालच्या बाजूला आपण बघितलं ना, दोन्ही बाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती झाडांनी वेढलेला हा परिसर, वेळींनी वेढलेला हा परिसर तुम्ही इथं आल्यानंतर निसर्गाचा खरा अनुभव तुम्हाला या जाणवळे गावाच्या रहाटीमध्ये घेता येतो. रस्त्यावरूनच मी चालत आलो आणि रस्त्यावरून चालत आल्यानंतर तुम्हाला सुंदर असं इथे ग्रामदेवतेचं मंदिर पाहायला मिळतं. ग्रामदेवतेच्या मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण हे रहाटीचा परिसर आहे. सुशोभीकरणाचं काम चालू आहे, तर आपण बघितलं तर थोडं बांधकाम सुद्धा आपल्याला दिसतं. आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे मी आज मंदिरामध्ये देवतेचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आणि इथे बघितलं तर सतीमाता मंदिर, त्यानंतर पाठच्या बाजूला आपल्याला केबिन दिसते. त्या त्या ठिकाणी जे मंदिराची काही वस्तू वगैरे असतात ते ठेवण्यासाठी इथं छोटंसं केबिन बांधलेली आहे. आणि या ठिकाणी आपण सुंदर ग्रामदेवतेचं मंदिर पाहू शकतो. गावदेवी माते की जय. आपण ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आपण ज्यावेळेला येतो त्यावेळेस आपल्याला इथे नंदी विराजमान झालेले पाहायला मिळतात. ग्रामदेवतेचा अभिषेक झालेला आहे. आपल्याला इकडे पाहायला मिळते ते पहिलीच आपल्याला मूर्ती पाहायला मिळते ती खमेश्वरांची आहे, वाघजाईची मूर्ती आहे, त्यानंतर कमळेश्वर, स्वयंभू कमळेश्वर आणि आपल्याला शेवटला काळकाईची मूर्ती पाहायला मिळते. आणि सुंदर आणि सुबक अशा मूर्ती ग्रामदेवतेच्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला मी तुम्हाला दाखवलं तर पूर्ण जंगलाचा भाग आपल्याला पाहायला मिळेल. जो बुंदा दिसतो हा सुद्धा एका भला मोठ्या झाडाचा होता, पण त्याचं सुद्धा वयोमान झाल्यामुळे हे झाड तुटून गेलं. पण अशा प्रकारची खूप झाडं आपल्याला या रहाटीमध्ये आतमध्ये पाहायला मिळतात.